मनपा जन्ममृत्यूचे विलंब शुल्क दरवाढ रद्द करा, मिरज सुधार समितीची मागणी. SANGLI, मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेने जन्ममृत्यू विलंब शुल्कात थेट पाच पट दरवाढ केल्याने सर्वसामान्य नागरिकांना हा अतिरिक्त भुर्दंड सहन करावा लागत आहे. ही अन्यायकारक दरवाढ रद्द करण्याची मागणी मिरज सुधार समितीने अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्याकडे केली आहे. मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी, अध्यक्ष आसिफ निपाणीकर, उपाध्यक्ष राकेश तामगावे, नरेश सातपुते, सलीम खतीब यांच्यासह अन्य सदस्यांनी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना दिलेल्या निवेदनात म्हटलेलं आहे. SANGLI, मिरज आणि कुपवाड या तीनही शहरांची भौगोलिक आणि सामाजिक परिस्थिती पूर्णतः भिन्न आहे. मिरज शहरातील वीस टक्के रहिवासी हे सर्वसामान्य मध्यमवर्गीय आहेत. मिरज हे वैद्यकीय शहर असल्याने रोज अनेक रुग्ण उपचारासाठी येतात आणि त्यामुळे महापालिकेत जन्म आणि मृत्यूची नोंद अधिक होत असते. जन्म आणि मृत्यूच्या वेळेत नोंद न करणारे बहुतांश नागरिक अशिक्षित आणि मध्यमवर्गीय असतात. महापालिकेने सर्वसाधारण प्रशासक सभा क्रमांक अठरा दोन हजार तेवीस चोवीस, सर्वसाधारण प्रशासक ठराव क्रमांक एकशे चार दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस रोजीच्या ठरावात एक वर्षापुढील जन्म आणि मृत्यू नोंदणी कामी कोर्ट आदेशनंतर शुल्क एक वर्षापर्यंत दहा रुपये, त्या पुढील वर प्रतिवर्षी पन्नास रुपये केला आहे. दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस रोजीच्या ठरावापूर्वी हा शुल्क एक वर्षांपर्यंत मोफत, त्या पुढील प्रतिवर्ष दहा रुपये इतकी आकारली जात होती. महापालिकेने जन्म आणि मृत्यू नोंदणी विलंब शुल्कामध्ये थेट पाच पट वाढ केल्याने नागरिकांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत असल्याने ही दरवाढ त्वरित रद्द करण्याची मागणी मिरज सुधार समितीने केली आहे.
कुपवाड शहर महानगरपालिकेनं जन्ममृत्यू विभागामध्ये जे विलंब शुल्क आहे, या विलंब शुल्कामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ केलेली आहे. अगोदर विलंब शुल्काला जन्ममृत्यू दाखला देण्यासंदर्भात विलंब शुल्काला दहा रुपये वार-, वार्षिक होतं, त्या ठिकाणी महानगरपालिकेने दहा ऐवजी थेट पन्नास रुपये केलेलं आहे. सर्वसामान्य नागरिकांची यात आर्थिक फसवणूक होत आहे, लुबाडणूक होत आहे. महानगरपालिकेला माझी विनंती आहे की जन्म आणि मृत्यू जे दाखले काढणार असतात ते सर्वसामान्य नागरिक असतात आणि या सर्वसामान्य नागरिकांना दहा रुपयाऐवजी ते पन्नास रुपये जे भुर्दंड होत आहे हे अतिशय चुकीचे आहे. आज आम्ही माननीय, अ, अतिरिक्त आयुक्त अडसूळ साहेब यांची मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी भेट घेतली. त्यांना विनंती केली की ही जे वाढीव दरवाढ आहे ही अन्यायकारक दरवाढ आहे, दरवाढ त्वरित रद्द करावी अन्यथा मिरज सुधार समितीच्या वतीनं आम्ही महानगरपालिकेसमोर आम्ही धरणे आंदोलनाचा इशारा आम्ही आज प्रशासनाला दिलेला आहे. दहा रुपयाऐवजी तर वीस रुपये करा, हरकत नाही आहे, पण थेट पन्नास रुपये करणं हे अतिशय चुकीचे आहे. याला मिरजकरांचा कायम विरोध असणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.